नमस्कार बागायतदार मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या संदर्भात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण छाटणीच्या दिशेनं प्रवास करायला लागलेलो आहे, गोडी छाटणीच्या दिशेनं. आतापर्यंत आपण खड छाटणी तयार केली, पानं टिकवण्याचा प्रयत्न केला, शेवटच्या टप्प्यात काडीची पक्वता कशी आणावी ह्या विषयावर सुद्धा चर्चा केली. पण अनेक बागायतदार बागा बघायला गेल्यानंतर असं दिसतं की तणनाशकांचा वापर कामापेक्षा जास्त करत आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, छाटणीच्या अगोदर किमान दहा दिवसापर्यंत कोणत्याही स्वरूपाचं तणनाशक बागेत वापरू नका. कारण हे नेचर आहे, निसर्ग आहे. त्या निसर्गात वाढणाऱ्या जेवढ्या म्हणून गवतं आहेत ती सगळी बागेत आपल्या चांगल्या पद्धतीनं वाढू द्या. वाढू द्या म्हणजे अगदी मानवाला टेकापर्यंत वाढू द्या. एक दुसरा ह्यातून असं होणार आहे फायदा तो असा की मित्रकिडी त्या बागेत इतक्या वाढताना आपल्याला दिसतात, आपल्याला ती नावं माहीत नाही आहेत किंवा हीच कीड आहे म्हणून ते आपल्याला माहीत नाही आहे. पण मिलीबग कंट्रोल करणाऱ्या किडी, थ्रिप्सला खाणाऱ्या किडी, लाल कोळीला खाणाऱ्या किडी, आळ्यांना खाणाऱ्या किडी, उडदी किडींना खाणाऱ्या किडी, उडदी किडीच्या ज्या आळ्या आत्ता जमिनीत आहेत त्यांना खाणाऱ्या किडी, ह्या सगळ्या किडी त्या जंगलात म्हणजे जे गवत आपण बागेत वाढवलेलं आहे त्या गवतात त्या आपोआप वाढत असतात. मी एक उदाहरण सांगतो तुम्हाला की मध्यंतरीच्या काळात कोरोनाच्या अगोदर जी काँग्रेस गवत आहे, पुढारी म्हणतो आपण त्याला, त्या गवतावर वाढणारी एक कीड आली होती, त्या गवताला खाणारी एक कीड आली होती आणि त्याच्यामुळं काँग्रेस गवत इतकं कंट्रोलमध्ये आलं की आपोआप त्याचं कंट्रोल मिळालं. त्या किडीने ते काँग्रेस गवत फडच्या फड खाऊन टाकले. तसं एक शे अन्न साखळी आहे, म्हणजे लहान मासा मोठ्या मासाला, मोठा मासा देव मासाला, त्याच्या पुढे जाऊन ही सगळी जशी अन्न साखळी आहे तशीच किडींच्यात सुद्धा एक अन्न साखळी असते आणि ती अन्न साखळी जर आपण तणनाशकांचा वापर केला तर त्या किडी तिथं वाढणार नाहीत, त्यांना हवं असणारं वातावरण तिथं मिळणार नाही, त्यामुळे त्या किडी आपोआप मरून जातील आणि आपला कीटकनाशकांचा खर्च वाढेल. ह्यासाठी ही अन्न साखळी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत म्हणजे जोपर्यंत आपण बागेत मालाची छाटणी घ्यायचं प्रयोजन करत नाही तोपर्यंत बागेत तणनाशक अजिबात वापरू नका. जेवढं वाढतंय तेवढं वाढू द्या. त्याचा दुसरा फायदा असा की ऑर्गॅनिक कार्बन तयार होतो तो फक्त ऑर्गॅनिक मॅटरमुळं.
आणि ऑर्गॅनिक मॅटर हा निसर्गतः जेवढा वाढतोय तेवढा त्यानंतर आपण त्याचा कटिंग करून किंवा उपडून जर बोधावर टाकला किंवा तणनाशक मारलं, तणनाशक मारल्यानंतर सुद्धा ऑर्गॅनिक कार्बन जो तयार होतो तो तिथंच पडेल आणि कुजून जाईल. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढवण्याचं काम आत्ता बागेत आपोआप होतंय, निसर्गतः होतंय. त्यात कोणत्याही प्रकारची तणनाशकं मारून बागा आणण्याचा प्रयत्न करू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे. बागायतदार मित्रांनो, ग्लायफोसेटचा खर्च वाढेल. अजून महिन्या दीड महिन्यानं आपण छाटणी घेणार आहे, तर छाटणीच्या वेळी पुन्हा तण वाढतील आणि पुन्हा आणि तणनाशक मारायची वारी येईल. ह्यासाठी आत्ता होणारा खर्च अजिबात करू नका. आत्ता जी करावयाची कामं आहेत, बटलर ड्रीपमधून देणे, मेटाव्हर्टीनं खोडं ओलांड धुणे, ट्रायकोसुडोनं बागातून स्प्रे घेणे, इतकंच काम करा. त्यापेक्षा वेगळं काम करायची आवश्यकता नाही. बागायतदार मित्रांनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याची चळवळ चालू आहे, या चळवळीत अनेक बागायतदारांना सामील करून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.